नमस्कार, मी Shashikant Pedwal, T V Maharashtra news चॅनलच्या फास्ट न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर पाहूया सकारात्मक फास्ट न्यूज.
सर्व लहान मोठ्या घटकांचा सिद्धरामजींना कायम आशीर्वाद आणि पाठिंबा राहिलेला आहे. आणि म्हणूनच मी इथं आलो कसा तुम्हाला मी सांगतो. सकाळी आम्ही नागपूर मुंबई समृद्धी हायवेचं उद्घाटन केलं, लोकार्पण केलं. मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आम्ही अजितदादा आम्ही सगळे होतो. आणि तिथून डायरेक्ट अक्कलकोट स्वामी समर्थ नगरीमध्ये सिद्धरामांना भेटायला, तुम्हाला भेटायला, तुमचं दर्शन घ्यायला निघालो. पण मध्ये नाशिकला विमान होतं, तिथं जाताना देखील हेलिकॉप्टर पोचेल की नाही मला माहीत नाही अशी परिस्थिती होती. माझ्याबरोबर दादा भुसे होते, परंतु आपल्याला मला भेटायचंच होतं. मग तिथं पोचलो नाशिकला आणि नाशिकला पोचल्यानंतर समजलं की विमान सोलापूरला उतरू शकत नाही. मग म्हणाले आता कार्यक्रम रद्द करायला लागेल. मी म्हणालो बिलकुल रद्द करणार नाही. मी म्हणालो पुण्याला जाऊन तिथून पुण्यावरून बा बाय रोड तुमच्यापर्यंत पोचायचं. परंतु तोपर्यंत म्हणालो मग बिदर, गुलबर्गा, विजापूर कुठलं एअरपोर्ट चालू आहे? आणि गुलबर्गा पण बंद होतं. मग केंद्रीय मंत्री राम नायडू यांना विनंती करून ते विमान आमचं लँड होईल अशी विनंती केली आणि तिथं उतरलो. त्यामुळे बघा, इच्छाशक्ती लागते. आणि तुमच्या मनामध्ये पण होतं एकनाथ शिंदे सारखा कार्यकर्ता इथं आला पाहिजे आणि मलाही सिद्धराम म्हेत्रे सारखा कार्यकर्ता माझ्याकडे आला पाहिजे आणि त्यांचे बंधू शंकर म्हेत्रे देखील माझ्यापर्यंत आले पाहिजे आणि त्यांची अख्खी टीम आपल्या सोबत आली पाहिजे आणि तुमच्या सगळ्यांचं जनता जनार्दनाचं दर्शन झालं पाहिजे. ही इच्छा, प्रबळ इच्छाशक्ती होती आणि त्यामुळेच मी इथं पोहोचू शकलो.
तुम्हाला जेवढे धन्यवाद देता येतील तेवढे कमी आहेत. खरं म्हणजे सकाळी अकरा पासून आता वाजले दहा, ब जवळपास अकरा तास आपण या ठिकाणी थांबलेला आहात. म्हणून तुम्हाला मी खाली वाकून साष्टांग दंडवत घातला तो यासाठीच घातलेला. आणि म्हणून या ठिकाणी शिवसेनेमध्ये दररोज लोक येत आहेत, अनेक पक्षाचे लोक येत आहेत, शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. कुठलाही स्वार्थ मनात न ठेवता या ठिकाणी विकासाला चालना देण्यासाठी येत आहेत. आणि म्हणून त्यांना माहीत आहे की एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो. मी म्हेत्रेंना सांगितलं होतं, सिद्धरामांना त्यांच्या नावातच राम आहे, ते आता एवढे दिवस कसे काय लांब राहिले. आणि म्हणून मी त्यांना शब्द दिला, मी येणार. मी एकदा शब्द दिल्यानंतर पुन्हा शब्द फिरवत नाही, पुन्हा माघारी नाही. मैंने एक बार कमिटमेंट कर ली तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून मला तुम्हाला भेटायचं होतं, आलो. आणि काँग्रेसचे एवढे वर्षाचे नेते, माजी मंत्री यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांच्या बंधूंचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं. खरं म्हणजे अक्कलकोटला आल्यानंतर मनाला समाधान मिळतं, शांती मिळते आणि स्वामी समर्थांच्या कृपा छत्राखालची पवित्र भूमी आहे. या पवित्र भूमीतला एक अनुयायी शेकडो कार्यकर्त्यांचं, हजारो कार्यकर्त्यांचं.